निश्चितच या पाचनाका गोविंदा पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून, सर्व गोविंदा पथकांच्या माध्यमातून आणि मायबाप रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून झाल्या पाहिजेत सर्व पाचनाका महिला गोविंदा पथकातील सर्व सदस्यांसाठी.
हॅलो.
पाचनाका महिला गोविंदा पथक खरंच आपल्या कार्यकर्तृत्वाने मागील अनेक वर्ष त्यांच्या नावाची चर्चा अलिबाग सहित रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि आज 5 थर लावण्यासाठी, 5 थरांचा मनोरा उभारण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. अक्षया नाईक आणि त्यांचे सर्व सहकारी आज या ठिकाणी या गोविंदा पथकाच्या माध्यमातून आपलं कौशल्य पणाला लावणार आहेत आणि सलामी देऊन खऱ्या अर्थाने सर्व रसिक प्रेक्षकांची आणि आयोजकांची मन जिंकणार आहेत. बोला गणपती बाप्पा!
नक्कीच. आणि जर या महिला पथकाने 5 थराची जी सलामी आहे ती सलामी जर त्यांनी दिली, आपल्या ही जी मोठी LED screen आहे सर थांबायचंय. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि पाच नाका महिला संघाने या ठिकाणी 5 थराची ग्वाही दिली आणि 5 थराची सलामी दिली आहे आणि 5 थराची सलामी दिल्यामुळे हा संघ फायनल साठी क्वालिफाय झाला. एकदा जोरदार टाळ्यांच्या झाला पाहिजेत. डीजे दादा कमॉन, क्या बात है, thank you thank you thank you DJ दादा, DJ दादा thank you so much.
Thank you DJ, thank you, thank you DJ. आणि आता पाचनाका महिला गोविंदा पथकातील सदस्यांना विनंती करतोय की आपण कृपया मंचावरती येऊन आपलं सलामीचं पारितोषिक स्वीकारायचं आहे.
का एकत्रच घेणार आहात दोन्ही, एकत्र घेणार आहात, क्या बात आहे, चालेल. पुरुष संघ सुद्धा या ठिकाणी सलामी देत आणि त्या सलामीनंतर एकत्रच पारितोषिक घेण्यासाठी दोन्ही संघ स्टेजवरती येणार आहेत. तर विनंती आहे पुरुष संघ.